Welcome back to our new vlog. आज आम्ही जात आहोत, इथे ताई आहेत, तर ताईंच्या जावेच्या घरी वास्तुशांती आहे, तर तिकडे जात आहोत आम्ही. आता चला मी आवरते, आवरल्यानंतर भेटू. आई खाली आवरत आहेत, मी वरती आलेली आहे आवरण्यासाठी. चला मग आवरल्यावर भेटू, बाय बाय. झालेला आहे माझं आवरून, राघवच बाकी आहे. राघवचा ड्रेस घेतलेला आहे, प्लॉटवर गेला आहे तो. प्लॉटवरती त्याला गेल्याच्यानंतर ड्रेस घाल तिथं गेल्यानंतर. चलो राघवचा ड्रेस घेतलेला आहे, चलो गेल्यावर भेटू आपण.
ते डाळी खारी काय काय ते सगळं सगळं किलो लागते ना, तांदूळ पाच किलो, खारी खोबरं सगळं लागतं, थोडी साखर.
ह्या बघा आई आणि मी. चला आपण उशिरा निघालो वाटते. चलो ते बघ, ती लाईट बघ ना, light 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 light. आपण घर बघून येऊ, घर पाहून येऊ आपण. तर जय
आपल्याला नेहमी त्या बाया लागत्या, मग त्या म्हणत्या बाई मग
हो चला.
नाही आमच्या गावात बाया पण नाव घेऊन
थांब पिला. हो कुठं जायचं त्या रूममध्ये? Friends welcome back to our channel. आज राघवनी आणि मम्मानी मॅचिंग मॅचिंग केलंय. पिलू इकडे बघ. राघवनी आणि आईनी मॅचिंग मॅचिंग केलंय आणि राघव टी व्ही पाहत आहे. आणि आता घरी कुणीच नाही, आम्ही दोघंच आहोत, बाकीचे सगळे प्लॉटवर गेलेले आहेत. आणि तनूला ड्रेस आणायचा आहे, आम्ही आणला होता त्या दिवशी, तर तो लहान होतोय तिला. हे बघा, हे राघवनी घेतलेला हातात, तिला साईज लहान झालेली आहे. मग म्हटलं की बदलून घेऊ आणि अजून पण पाहू दुसरं काही घ्यायचं असेल तर शॉपिंग करू. आई पण बाहेर गेलेल्या आहेत शॉपिंगला, थोडंसं काम पण होतं आईंचं त्यामुळे. आणि मग आता आम्ही पण जातो. आता राघवचे पप्पा येणार आहेत आम्हाला घ्यायला. आणि राघव आता असा पळतोय बघा, इथं मस्ती करत आहे. पिलू इकडे चला, इकडे द्या ते आपल्याला ड्रेस वापस द्यायचा दीदीचा. चला आपण टीव्ही बंद करूया इकडे, चला. इथं राघवची सुरू आहे मस्ती. त्या दिवशी घेतलेली सायकल त्याला, आणि त्याच्यामध्ये समोर गाय ठेवलेली आहे. एक चप्पल घातलेली आहे, एक चप्पल निघाली आहे पायातली. पिलू इकडे बघ, हाय करा सगळ्यांना, हाय.
तुला एकट्याला नाही घालता येणार ना बाळा चप्पल. चल आता आपण पप्पा येतील मग आपण जाऊया भूर. राघव, दीदी कुठे गेली आपली? तनू दीदी कुठे गेली सांग. तिकडे गेली. अच्छा, आपला घोडा कुठं पडला? घोडा कुठे? घोडा तिथे. बरं चल, मी पप्पा आले का पाहते. हा पप्पा आले आम्हाला घ्यायला. चलो. इथे रस्त्यांचं काम सुरू होतं, पाईपचं, तर झालेलं आहे. बापरे, देते थांब. हम्म.
तुम्ही ना ते रबर बरोबर आहे ना? हो, तुम्ही जसं हे केलं तसंच आहे.
इकडे बाळा चल. अरे बापरे बाळा, तुला कुठलं गाणं आवडतंय? कुठलं गाणं आवडतंय? ते आवडतंय. आणि आपली गाडी कशी खराब झाली होती, कशी खराब झाली होती, आता गाडी नीट झालेली आहे आणि आम्ही हॉस्पिटलला जात आहोत. राघव इथे बसलेला आहे. एक झोप झालेली आहे राघवची. आणि आमचं जेवण वगैरे बाकी आहे. आता वाजलेले आहेत दुपारचे साडेबारा. राघव इकडे बघ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ. राघवचे पप्पा कुठे आहेत? राघवचे पप्पा कुठे आहेत? ते आहेत. अच्छा. आणि आज तनू दीदी कुठे आहे आपली? घरी. घरी. बाळा इकडे बघ, काय खायचं तुला? ते खायचं. मी तिथे इकडे बघ, ते बघ, ते बघ. बाय बाय करा सगळ्यांना. Bye bye. आज मी बनवत आहे डोसा, उत्तप्पा आणि चटणी बनवलेली आहे.
ते व्हायरल रीलवरचा डोसा बनवलेला आहे उत्तप्पा. त्याच्यामध्ये रवा, थोडेसे पोहे भिजवलेले आणि इनो टाकलेला आहे. तर ते बनवले, मस्त झालेले आहेत, तुम्हाला दाखवते. फ्रेंड्स, आमच्या घरी उद्या पूजा आहे आणि त्याचसाठी आम्ही फुलं आणलेले आहेत. हार करणं सुरू आहे आईचं आणि माझं. ताई येणार आहेत, भाऊजी येणार आहेत आणि आदिराज पण येणार आहे. तर त्यांना यायला वेळ होईल, तर आपण तोपर्यंत आधी हार करून घेतो आणि मग नंतर स्वयंपाक करणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवते आई मी कसे हार करत आहोत ते. हे एवढे फुलं आणलेले आहेत आणि इथं हार करणं सुरू आहे. आईचं तिकडे हार करून झालेला आहे. कसली पूजा आहे सांगा बरं?
शांतीची पूजा आहे.
अच्छा, चल. आता वाजलेले आहेत पावणे सात.
मूळ शांती आहे, मूळ शांती.
अच्छा,
मोदीची.
ठीक आहे, चला मग भेटू आपण नंतर. राघव, तू काय खायला काय खायला?
भूब्राह्मणा मह्यं सहकुटुंबिने महाजना नमस्कुर्वाणाय आशीर्वचन अपेक्षा मानाय मयाः ग्रामे मयाः गृहे.
असोन्वन्ते यजमानमितसे नसे स्वा मन्वैतशर्षस्य नमो देवी नैऋत्यतुभ्यमसु स्वाहा. आनोन्वेषति वर्जाय नमः वायु अस्मिन् सवने युवं पात स्वस्ति सदा नः स्वाहा. वयं सोमरते तव मनसनमो समेधानं जगत सुगस्पतिं धियं जिन्वमवसे होमहे वयमाभोगानो जतवेद सामसर्दे रक्षिता पायुरतब्धा स्वस्ति स्वाहा. देवना पृथिवीनो भवात्रशरा निवेशनि दक्षाणाक्षर्मसप्रदा स्वाहा. ऊर्जावतयो व्यन्त विप्रायमते माते कामिषप्रियाणाम् ओहमिकमोजं समग्रपं यामगृहीतो सिद्रायत्वादिशङ्ग्रनामे खदे विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ पूर्व प्रधान संकल्पांतर्गत मुख्य देवता।
हॅलो फ्रेंड्स, काल काही मला व्हिडिओचा एंडिंग करता आला नाही. काल पूजा वगैरे झाली, नंतर पाच वाजता ताई गेल्या आणि काल लाईट गेली होती. काल वारं सुटलं होतं, पाऊस नव्हता आला पण वारं सुटलं होतं, त्याच्यामुळे लाईट नव्हती. आणि काल आमच्या इन्व्हर्टरचाही प्रॉब्लेम झाला होता, त्याच्यामुळे इन्व्हर्टरही बंद होतं आणि मग त्याच्यामुळे फोन स्विच ऑफ होता, चार्ज काही झाला नव्हता, कारण अचानकच इन्व्हर्टर बंद झालं. आणि नाहीतर इन्व्हर्टर असतं त्यामुळे मी चार्जिंग वगैरे करून ठेवते, पण काल वाटलं की, आणि काल खूप सारे ब्राह्मण वगैरे होते, मग बाहेरच्या हॉलमध्ये जाताच येत नव्हतं, त्यामुळे काही व्हिडिओ मोबाईल सॉरी मोबाईलमध्ये चार्ज काही करता आलेलं नव्हतं. कालच ताई भाऊजी संध्याकाळी पाच वाजता पूजा संपली आणि साडेपाच वाजता भाऊजी आणि ताई गेलेले आहेत आणि मग त्याच्यामुळे कालचा काही शूट एंड करता आला नाही. मग आज आज आम्ही हॉस्पिटलला आलो. आता राघव झोपलेला आहे आणि खूप जोराचा पाऊस चालू आहे इकडे. बघा रोड ओला दिसतोय तुम्हाला आणि खूप आभाळ पण आलेला आहे. तर असा होता आमचा ब्लॉग. कसं वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.